नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर मुलांच्या शाळेत न्यूट्रिशनल वीक सुरू आहे आणि त्याचा दुसरा दिवस आहे आणि मी आज बनवला आहे चीज मूग चीला. तर मी हे जो काही चिला आहे मुंगाचा, ते जे सगळे मूंग असतात ते मी रात्रभर भिजत घातले होते छान. एक दोन पाण्याने धुवून घेतले अगोदर आणि चांगले रात्रभर भिजत घातले आहे. तर तुम्ही याला पण म्हणजे मोड पण येऊ देऊ शकता. जर नसतील आले तर असेच आपल्याला हे मूग मिक्सरवर लावून घ्यायचं आहे. बघू शकता बारीक बारीक याला मोड पण आलेले आहेत, कारण की मी संध्याकाळी 4 वाजता टाकले होते, त्यामुळे थोडीशी मोड यायला सुरुवात झालेली आहे. तर आता मी चाळणीमध्येच काढून घेतले चांगले आणि आता हे आपल्याला मिक्सरवर लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप सुंदर आणि छान होत असतात हे चिले. तर चिले पण बनवू शकता किंवा डोसा पण बनवू शकता. तुम्ही नॉनस्टिक डोस्याच्या तव्यावर केल्या तर डोसा पण तयार होतो छान. तर याच्यामध्ये मी 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुमच्या तिखटच्या प्रमाणानुसार तुम्ही मिरची घालू शकता किंवा लाल तिखट पण घालू शकता तुम्ही याच्यामध्ये. आणि एक छोटासा अद्रकचा तुकडा पण याच्यामध्ये ॲड करू शकता. तर लसणाच्या पाकळ्या पण ॲड करू शकता. माझ्याकडे नव्हतं लसूण, त्याच्यामुळे मी काही घातलेलं नाही. आणि थोडासा हिरवा सांबार छान बारीक चिरून घातलेला आहे याच्यामध्ये. आणि आता हे आपल्याला मिक्सरवरून लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता आपल्याला मिक्सरवर लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं छान एक बॅटर तयार झालेलं आहे. आणि छान आता हे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे पूर्ण बॅटर. आणि हे काढून घेतल्यानंतर जे काही आता उरलेले मूंग होते त्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरची ॲड करू शकता, नाहीतर मग असंच छान मिक्सरवरून फिरवून घ्या. तर आता आपलं सगळं हे बॅटर मिक्सरवरून काढून घेतलेलं आपण लावून छान. आता याच्यामध्ये आपल्याला थोडासा जिरा पावडर घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जे मसाले टाकायचे ते तुम्ही टाकू शकता. तर आता याच्यानंतर आपल्याला थोडंसं याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. तर मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद पावडर घालायची आहे. तर बघू शकता आता मीठ वगैरे घालून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर घालणार आहे. हळद पावडर घालून झाल्यानंतर आपल्याला आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर. तर बघू शकता मी आता याला छान हलक्या हाताने मस्त असं हे बॅटर फेटून घेणार आहे. तर खूप सुंदर होत असतात त्याचे चिले. तर मी आता एका साईडला तवा गरम करून घेणार आहे. तर आता मी तव्याला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला ब्रशच्या साह्याने. तर हवं असेल तर तुम्ही नॉनस्टिक तव्यावर करू शकता, पण माझ्याकडे नॉनस्टिक तवा नव्हता, तर मी लोखंडाच्या तव्यावर, ज्याच्यावर मी नेहमी पोळ्या वगैरे बनवते त्याच तव्यावर केले. तर पहिल्यांदा एक दोन चिकटतात, मग दुसरा किंवा तिसरा छान निघत असतो एकदम प्लेन असा. तर बघू शकता आता आपल्याला हलक्या हाताने चम्मचच्या साहाय्याने मस्त असं थोडासा जाडसर असा चिला आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. याच्यावर तुम्ही टोमॅटो, कांदा पण घालू शकता, पण माझ्या मुलांना काही आवडत नाही, त्याच्यामुळे फक्त प्लेन चिला मी हे करून घेतला आहे, पसरवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं ऑइल घातलेलं आहे. आता बघू शकता छान आता एका साईडने मस्त असा निघाला एकदम हलक्या हाताने. थोडासा चिकटलेला होता पण काही हरकत नाही. तर बघू शकता मस्त असा आपला चिला तयार आहे. आता मस्त याला दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचा आहे. तर मी दुसऱ्या साईडनी भाजून घेतला आणि आता आपल्याला तुम्हाला आवडत असेल तर याच्यावर मस्त चीज भुरभुरून घ्यायचं आहे. तर मी याच्यावर चीज पसरवून घेतलेलं आहे. माझ्या मुलाला आवडत असते चीज. तुम्हाला हवं असेल तुम्ही याच्यावर ऑरिगॅनो पण घालू शकता, पण मी स्किप केलेला आहे इथे ऑरिगॅनो. तर छान बघू शकता मस्त असा आपला मुंगाचा हेल्दी असा छान डोसा म्हणा किंवा चिला म्हणा तयार आहे. बघू शकता चीज असं मस्त मेल्ट झालेला आहे. आणि अशा पद्धतीने मी जे काही आपले चिले आहे ते आता मी सगळे तयार करून घेणार आहे. आता तुम्हाला अजून एक मी बनवून दाखवणार आहे. तर तव्यालाच पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. एक पहिल्यांदा बरोबर झाला की दुसरा पण छान निघत असतो. एकदम गॅस जेव्हा आपण टाकतो ना हे बॅटर तव्यावर, तेव्हा गॅस एकदम मीडियम ठेवायचा. खूप जास्त मोठा फ्लेम नाही ठेवायची, नाहीतर पूर्ण जळूनच जाईल, म्हणजे चिकटून जाईल. एकदम कमी फ्लेमवरच छान शिजू द्यायचं 5 मिनटं आणि तेल टाकून एक वाफ काढून घ्यायची आणि पलटवून घ्यायचा. तर बघू शकता दुसरं थोडासा चिकटलेला होता, तर काही हरकत नाही. तर आता पलटवून झालं एका साईडनी की दुसऱ्या साईडनी पलटवलं की आता आपल्याला अजून याच्यावरती चीज पसरवून घ्यायचं आहे. आणि खूप सुंदर होत असतात हे आणि हेल्दी पण तेवढेच असतात. तर मुलांना बाकीचे जे काही पराठे आहेत ते देण्यापेक्षा मुगाचा हेल्दी चिला किंवा डोसा तुम्ही बनवून देऊ शकता. खूप छान म्हणजे हेल्दी पण असतो आणि पौष्टिक पण असतो आणि खूप छान होत असतात ते, चवीला पण खूप छान लागत असतात. तर बघू शकता इथे मस्त असं चीज मेल्ट झालेलं आहे आणि आता आपले मुंगाचे चिले मस्त असे तयार आहेत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. तर चला मग सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye.